शासकीय आश्रमशाळा विसापूर कळवण या शाळेच्या इयत्ता आठवीमधील विद्यार्थिनी कुमारी दिव्या गोरख गायकवाड हिची दैनिक पुढारीच्या टॅलेंट सर्चमधून निवड झाल्याने ग्रामपंचायत व गावकरी यांच्यातर्फे सत्कार संपन्न. कुमारी दिव्या गोरख गायकवाड ही मुक्काम मळगाव, पोस्ट गणोरे, तालुका कळवण, जिल्हा नाशिक येथील रहिवाशी असून तिची दैनिक पुढारीच्या टॅलेंट सर्चमधून पेपर देऊन चांगल्या मार्काने परीक्षेत पास झाल्याने तिची निवड करण्यात आली. आपल्या भारताच्या महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याशी भेटीसाठी तिला अगदी लहान वयात विचार न केलेला क्षण म्हणजे पहिल्यांदा विमानाने हवाई प्रवास करावयास मिळाला. तिच्यासाठी तिच्या जीवनात न येणारा दिवस घडून आला. अशा या मूळ मळगाव, पोस्ट गणोरे, तालुका कळवण या गावातील कन्येचे व दैनिक पुढारी तसेच तिला शिक्षणासाठी लाभलेले शासकीय आश्रमशाळा विसापूर येथील तिचे मुख्याध्यापक व सर्व शिक्षक कर्मचारी आणि जन्मदाते तिचे आईवडील यांचा ग्रुप ग्रामपंचायत मळगाव येथील सरपंच सुखदेव बागुल, ग्रामसेवक रामोळे, सर्व सदस्य तसेच मळगाव गावातील तसेच परिसरातील नागरिकांच्या वतीने या सर्वांचे मनापासून आभार मानले. तसेच सर्वांच्या वतीने कुमारी गोरख गायकवाड हिस पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. तिच्या या यशाबद्दल परिसरात तिचे सर्वत्र कौतुक करण्यात आले, अशी माहिती मळगाव खुर्द येथील सरपंच सुखदेव बागुल यांनी दिली.
हे आम्हाला सुद्धा माहित नव्हतं की आपल्या गावातले जेव्हा तिकडनं हेडमास्तर असतील, त्यांच्या शाळेवरचे शिक्षक असतील, ते आम्हाला फोन करू लागले का दिव्या गायकवाड तुमच्या गावातले आहे का? मी मी सुद्धा सांगायचो का मलाच सांगता येणार नाही, मी थोडंसं गावात चौकशी करून तुम्हाला सांगतो की कोण आहे कोण नाही. परंतु मग त्यांना विचारलं, प्रश्न केला का सर का तुम्ही बुवा विचारताय, तर त्यांनी सांगितलं का असं आम्ही एक आपला दैनिक पुढारी या अनुषंगाने, दैनिक पुढारी म्हणजे काय पोरांनी लक्ष द्या बरं का, दैनिक पुढारी म्हणजे काय की जे आपलं पेपर असतं, न्यूज असते, त्या पेपर त्यांच्या मार्फत जी परीक्षा त्यांनी पूर्ण जिल्ह्यात त्यांनी ती राबवली होती, तर नाशिक जिल्ह्यासाठी ती परीक्षा घेतली गेली. तर त्या नाशिक जिल्ह्यातून परीक्षा त्यांनी प्रत्येक शाळेवर शाळेवरचे एक एक विद्यार्थी निवडून ते अशीच आपली म्हणजे विद्यार्थिनी ही तळा तळागाळातून आपल्या मळगावमधून याच शाळेत याच ठिकाणी तिला लाभलेले चांगले शिक्षक खऱ्या अर्थाने ते घडताना लहानपणातच इथूनच घडत गेली. परीक्षेमध्ये असेल, तिच्या पूर्ण अभ्यासामध्ये असेल, ते इथून घडून विसापूर येते पाचवी नंतर गेली ना विसापूरला विसापूरला तिने पाचवीला नंबर लावला आणि तिथं पण तिने चांगल्या गरिबीतून, तिचे वडील वडील नव्हते लहानपणापासून, तिचे वडील नसताना सुद्धा तिने एक चांगला निश्चय करून आणि आपल्याला तिने या मळगाव गावाचं नाव रोशन करून तिच्या खऱ्या अर्थाने तिच्या आईचे पण मी कौतुक करतो की तिने चांगल्या ठिकाणी शिकवलं आणि इथल्या पण शिक्षकांचे मी चांगलं कौतुक करतो, त्यांनी पण त्यावेळेस चांगलं लक्ष दिलं. आणि विसापूर विसापूर शाळेचे जे काही मुख्याध्यापक असतील, तिथले सर्व शिक्षक असतील, त्यांच्या पण खरा खऱ्या अर्थाने मी इथं आभार मानतो. आणि दैनिक पुढारी टॅलेंट यामार्फत त्यांनी एक्झाम घेतली आणि आमच्या गावातील विद्यार्थिनी या ठिकाणी सिलेक्शन झाली आणि आमच्या गावाचं नाव रोशन केलं, त्यांचा पण मी खूप खूप आभार व्यक्त करतो. आमच्या ग्रामपंचायतच्या वतीने सदस्य असतील, ग्रामसेवक असतील, गावातील सर्व ग्रामस्थ यांच्या वतीने मी या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप आभार व्यक्त करतो. आणि तिचा ते अनुभव तर ती सांगणारच आहे, परंतु असं चान्स आम्ही सुद्धा आम्हाला सुद्धा कधी आला नाही विमानात बसायचा. आमचं एवढं आता समजा आम्ही मुंबई फिरतो, प्रत्येक आठवड्यात मुंबई राहतो, पण कधी आम्हाला विमानाचा योग आला नाही आणि आम्ही सुद्धा तो विमान पाहिलेला नाही. आम्ही आपण सर्वांनीच पाहिला नसेल, परंतु आपण आज तिच्या पण मनात नसेल, एकदम हालाकीचे दिवस काढून तिने तो विमानाचा प्रवास केला. तिला कसा अनुभव आले ती तर सांगणारच आहे, पण मी पुन्हा एकदा मी सर्वांचे खूप खूप आभार व्यक्त करतो. आणि या ठिकाणी तिची तब्येत बरी नसायची, मी तेव्हाच ऐकलं की बबन महाराजचा पण त्यात खूप त्यांनी त्यांनी पण खूप सहकार्य त्या मुलीला पण केलेलं आहे बरं नसताना त्यावेळेस. तर असंच मी सर्वांचे खूप खूप आभार व्यक्त करतो आणि सर्व विद्यार्थ्यांना एक विनंती करतो की खरोखर असाच विद्यार्थी अजून पुढे आपल्या शाळेतून एक नव्हे तर सगळेच विद्यार्थी घडू, असं मी एक ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी उपसंपादक बाजीराव नाना खैरनार, नाशिक.